सकाळच्या नाश्त्यासाठी आज आपण 4 प्रकारच्या चपात्या बनवणार आहोत. चारही प्रकार आहेत ते नवीन चवीचे आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारची चपाती आवडली ते नक्की कमेंट करून सांगा.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळची सगळ्यांचीच नेहमी घाई असते. सकाळी आपल्याला टिफिनसाठी चपात्या करायच्या असतात, मुलांचा टिफिन करायचा असतो, आपल्याला जॉबला जायचं असतं, काहीतरी आपल्याला नाश्त्यासाठी पाहिजे असतं. तर आज आपण एवढ्या सोप्यात सोप्या पद्धतीने जे आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्याच पिठामध्ये आपण थोडंसं जरा जास्त पीठ भिजवून आपण वेगवेगळ्या चवीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा आपण चपात्या करणार आहोत. म्हणजे त्या आपण मुलांना टिफिनला पण देऊ शकतो किंवा आपण त्या नाश्त्यासाठी पण खाऊ शकतो. त्या चपात्या आहेत त्या तुम्ही दही बरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही सहज अशा चहा बरोबर पण खाऊ शकता. एवढ्या खूप सुंदर आणि टेस्टी चपात्या लागतात. तुम्हाला अलगसे दुसरी तयारी करायची गरज नाही आहे किंवा त्याच्यासाठी वेगळा टाइम काढायची गरज नाही आहे. झटपट अशा चपात्या तयार होतात. त्या आज चपात्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. थोडंसं मीठ घालून पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि जेवढं तुम्हाला कसं नरम पाहिजे, म्हणजे घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही पीठ मळून घ्यायचे. त्यासाठी आपण सारण तयार करणार आहोत. एका वाटीमध्ये 1 चमचा आपला घरचा लाल मसाला घ्यायचा, जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे. एक 2 पिंच हळद, एक 2 ते 3 पिंच गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, एक 2 चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे, तिला आपल्याला चांगली व्यवस्थित अशी क्रश करून घ्यायची. कसुरी मेथी जर तुमची अशी कुरकुरीत नसेल तर थोडीशी तव्यावर गरम करायची आणि ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ, आपल्या पिठामध्ये पण मीठ आहे त्याप्रमाणेच मीठ घालायचं. मोठा 1 चमचा तेल आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स करून झाले, आपण आता चपाती बनवूया. जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे. आणि मी इथे तूप लावणार आहे, तुम्ही तेल पण लावू शकता. इथे गोळीला मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आहे ते एकदा परत मिक्स करून घ्यायचं आणि तिला हाताने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. ही बाजू याच्यावर ठेवायची आणि ही याच्यावरती टाकायची आणि व्यवस्थित अशी बंद करायची. तुम्ही अशी त्रिकोणी पण आकाराची लाटू शकता, तुम्हाला जशी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हिला लाटू शकता. चपाती आपली लाटून झालेली आहे. तव्याला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आणि चपाती घालायची. थोडंसं साईडने आपल्याला तूप सोडायचं आहे आणि वरून पण सोडायचं. एका बाजूने चांगले शेकल्याशिवाय तिला आपल्याला पलटी नाही करायची. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची. तिला पलटी करून घ्यायची. साईडच्या कडाबिडा आहेत त्या व्यवस्थित अशा शेकून घ्यायच्या. खूप छान लागते, नक्की करून बघा. तुम्हाला पातळ पाहिजे तर पातळ पण अजून लाटू शकता, जाड पाहिजे तर जाड पण लाटू शकता. थोडीशी जराशी जाडसरच ठेवायची, छान लागते, म्हणजे खुसखुशीत राहते ना. एकदम पातळ झाली तर मग ती कडक पण होऊ शकते.
चपाती असू दे पराठा असू दे, जर तुम्ही सारखे सारखे उलटी पालटी चपाती केलीत ना तर ती कडक होते. एक साईडची चांगली शेकली आणि मगच पलटी केलीत ना तर ती कडक होत नाही. बघू शकता किती सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. साईडच्या कडा चांगल्या व्यवस्थित शेकवायच्या. चपाती असो भाकरी असो चांगली शेकवली ना खमंग अशी तर खायला पण छान वाटते. मुलांना जर टिफिनसाठी देणार असला तर थोडंसं याच्यामध्ये तिखट कमी करायचं, थोडीशी चिमूटभर अशी पिठी साखर घालायची, मुलांना चांगली टेस्ट येते. अशी चांगली व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची, पीठ लावून घ्यायचं. आणि कसुरी मेथी आहे ती चांगली व्यवस्थित अशी चुरून घालायची, एकदम जाडी जाडी नाही घालायची. खूप मस्त लागते चटपटीत, नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली ना तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना पण शेअर करा. चपाती आहे ना किंवा भाकरी कडेने पहिले लाटून घ्यायची, कडा त्याच्या जाड्या राहिला नाही तर चांगली शेकत नाही. मग तव्याला थोडंसं तूप लावायचं आणि चपाती टाकायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, थोडं वरतून आणि साईडनी तूप सोडायचं. अशी बघायची थोडीशी वर करून चांगली शेकले काय आणि मगच पलटी करायची. आपल्या ह्या मेथीच्या बनवून झाल्या चपात्या, आपण आता दुसऱ्या सारणाच्या चपात्या बनवणार आहोत. हे आता आपल्या दुसऱ्या चपातीसाठी आपण बनवणार आहोत सारण. त्याच्यासाठी इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, पण बारीक वाटलेला आहे. 1 चमचा घरचा लाल मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर. या शेंगदाण्याला लागेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करायचं आणि हे मिश्रण भिजेल एवढं आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तिखट मसाला घरचा आहे तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा. एक गोळी घ्यायची आणि त्याच्यात सारण भरायचं आणि हे सगळे असे एकत्र आणायचे आणि हे पीठ पण तेलात दुमडायचं. पीठ लावून लाटून घ्यायची. चपाती लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायची आणि ही चपाती आहे ना ती दोन्ही साईडने लाटायची, एकदा इकडून एकदा तिकडून. आणि पराठ्यासारखी पाहिजे असेल तर एवढी जाडसर ठेवायची, पण मी पातळ लाटणार आहे. मस्त आपली अशी लाटून झालेली आहे, तिला शेकून घेऊया. तूप लावून घ्यायचं आणि चपाती गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि शेकून घ्यायची. एक पहिली बाजू चांगली शेकल्याशिवाय पलटी करायची नाहीये, की तिला पलटी मारायची. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्त खमंग असा सुवास पण सुटलेला आहे. तुम्ही नेहमी गोड पोळ्या खाता ना शेंगदाण्याची, अशी तिखट पोळी करून बघा, खूप छान लागते.
चांगली शेकले काढून घ्यायची. आता आपण चीज चपाती करणार आहोत. त्याच्यावर आपल्याला हे पिझ्झा सॉस लावायचं आहे. छोटीशी जाडसर अशी चपाती लावून घेतलेली आहे. एकदम साईडच्या कडेला लावायचं नाही आहे, असं मधीच लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला चीज किसायचं आहे. साईडला नाही किसायचं आहे, असं मधीच ठेवायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला चीजच्या चपात्या 2 प्रकारे दाखवणार आहे कशा करायच्या त्या. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ना ती तुम्ही करायची. थोडंसं असं पसरवून घ्यायचं, त्याच्यावरती हे पिझ्झा मिक्स आहे ते घालायचं. मस्त पिझ्झासारखी लागते चपाती. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यावरती थोडीशी काळी मिरची पावडर घातलीत ना तरी पण चालेल. त्याला असं थोडंसं प्रेस करायचं. कशी लाटू शकता, त्रिकोणी, गोल, चौकोनी, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही लाटायची आहे. पीठ लावून घ्यायचं. तुम्हाला जर हिला गोल करायची असेल तर इथून सुरुवात करायची. असे कोन आहेत ना ते लाटायचे, म्हणजे ती गोल येते. थोडी जराशी जाडसरच ठेवायची. तवा आपला तापलाय, त्याला थोडंसं बटर लावून घ्यायचा आणि आपली चपाती टाकायची. साईडने आपल्याला बटर लावायचे आणि चांगली खरपूस अशी शेकून घ्यायची. बघू शकता कशी मस्त अशी टम्म फुगली आहे, कारण आपण त्याच्यामध्ये चीज घातले ना ते मेल्ट होत चाललेलं आहे. खरपूस अशी आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. मस्तपैकी अशी खरपूस शेकवायची. खरपूस शेकली ना की छान लागते. आपली चपाती शेकलेली आहे, काढून घ्यायची. ही चीज चपातीसाठी एकदम सोपी पद्धत आहे. अशी एक चपाती लाटून झाली की एवढ्याच मापाची आपल्याला दुसरी चपाती लाटून घ्यायची. 2 चपात्या लाटून झाल्या ना की तुम्हाला जर एकदमच गोल पाहिजे असेल तर कुठल्या तरी भांड्याने तुम्ही त्याला आकार द्यायचा आणि हे आपल्याला सॉस लावून घ्यायचे. त्याच्यावरती चीज घालायचं, त्याच्यावरती पिझ्झा मिक्स, त्याच्यावरती ही आपली दुसरी चपाती, तिला पण मी पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. असं पीठ टाकायचं आणि हलक्या हाताने ह्याच्यावरती आपल्याला लाटणं फिरवायचं. बघू शकता आपली मस्त अशी चपाती तयार झाली. तिला शेकून घ्यायची. बटर लावून घ्यायचं आणि चपाती टाकायची. साईडने सोडायचं थोडं. शेकले चांगली व्यवस्थित अशी काढून घ्यायची. आता आपण चपातीचा चौथा प्रकार करणार आहोत. अशी वाटी बनवून घ्यायची, त्याच्यामध्ये तूप घालायचं, थोडंसं पीठ आणि पिठी साखर.
तूप तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपल्याला वाटलं कुठे चिकटते त्या साईडला थोडंसं पीठ लावायचं. रोजच्या चपातीपेक्षा थोडी जरा जाडसर लाटायची. तव्याला पहिले तूप लावून घ्यायचं आणि चपाती शेकवायला घालायची. तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असले तर तुम्ही कुरकुरीत पण करून खाऊ शकता, एकदम अशी कडकडीत सारखी, किंवा नरम पाहिजे असेल तर नरम पण. पण जास्त वेळ जर गॅसवर राहिली तर ती कडक होते. साईडने थोडंसं आपल्याला तूप सोडायचं आहे आणि वरून पण थोडं घालायचं. पलटी करून घ्यायची. तर तुम्ही ह्याला तूप लावू शकता अजून. मस्त असे शेकले काढून घ्यायची.
सकाळची खूप घाई असते, ते घाई गडबडीमध्ये बनवलेले हे चपातीचे 4 प्रकार. तुम्हाला कोणता प्रकार आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरी तर हे सर्व प्रकार सगळ्यांनाच आवडले. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.